तर ज्या व्यक्तीवर आरोप झाले ती व्यक्ती पदावर असेल तर निष्पक्ष चौकशी होऊ शकत नाही असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलेलं आहे. राजीनाम्याची मागणी येणं स्वाभाविक आहे. आदित्य ठाकरेंच्या राजीनाम्याच्या मागणीवरती प्रवीण दरेकरांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. ब्लेम गेम करण्यात अर्थ नाही, वस्तुस्थिती महत्त्वाची असल्याचं देखील प्रवीण दरेकर यांनी म्हटलं.
एखाद्यावर आरोप होतात तेव्हा आपण त्याची चौकशी जर तो पदावर असेल तर त्या ठिकाणी निरपेक्ष किंवा इम्पार्शल चौकशी होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं मार्ग त्यांना मागणी तशा प्रकारची येणं स्वाभाविक आहे. त्याच्यामध्ये मला काही गैर वाटत नाही की त्या ठिकाणी जर एवढ्या उंचीवरून आलं तर त्या ठिकाणी निश्चितच काहीतरी घातमात घातपात आहे, त्या ठिकाणी हत्या आहे, अशा प्रकारचा जो आरोप आहे त्याला कुठेतरी पुष्टी मिळते. परंतु आता हे प्रीमॅच्युअर्ड बोलणं होईल. अजून मी पोस्टमार्टम काय आहे, त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे, त्यामुळे एखाद्या विषयावर एकदम टोकाची प्रतिक्रिया देणं त्या ठिकाणी उचित आहे असं मला वाटत नाही. नाही, आमचंही म्हणणं आहे सत्य परेशान हो सकता है, पराजित हो नहीं सकता है. जेव्हा त्यांचं सरकार होतं तेव्हा आमची ही वाक्य होती. त्याच्यामुळे मी म्हटलं की वस्तुस्थिती आहे तीच महत्त्वाची आहे. आता तेही या विषयाचा राजकीय स्टंट करत असतील तर आम्हीही बोलू ना. तुमचं सरकार होतं तेव्हा तुम्ही पुरावे दाबलेत, तुम्ही यंत्रणेला हाताशी धरलं. त्याच्यामुळे मला वाटतं ब्लेम गेम करण्यात काही अर्थ नाही. हा विषय संवेदनशील आहे. वस्तुस्थिती जी असेल, वस्तुस्थितीजन्य जे पुरावे असतील त्या आधारे जे सत्य बाहेर येईल ते सत्य आहे. आलं का लक्षात? बाकी सत्य परेशान आहे, पराजित वगैरे सगळे डायलॉग जो तो आपल्या सोयीने मारत असतो.